तर हा सोहळा दिनांक सव्वीस तारखेपासून प्रारंभ झालेला आहे. या सोहळ्याला नवपर्व सोहळा नव सो नवपर्व सोहळ्याअंतर्गत प्रमुख सोहळा जो आहे या श्रीकृष्ण मंदिराचा कलशारोहण, वैराग्यमूर्ती श्री गुरुवर्य दत्ताबापू यांच्या स्वप्नपूर्तीचा हा मंदिर आहे आणि त्या मंदिराचा कलशारोहण दिनांक दोन फेब्रुवारी आहे.
सनद आहे, मानवांना दिलेलं नाही.
त्या कलशारोहणाच्या संदर्भ निमित्त नवपर्व सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यामध्ये श्रीमद भागवत कथा, या भागवत कथेला दिनांक सव्वीस जानेवारी पासून प्रारंभ झालेला आहे.
तुम्हाला वांग तू वांग मी खात नव्हता,
आज जवळपास सहा दिवस झाले या कथेला.
खाईल रे, पण
यामध्ये सव्वा लक्ष पुष्पार्चन, श्री पंचावतार उपहार, सहस्त्र दीप पर्व, संन्यास दीक्षाविधी, श्रीकृष्ण मंदिर उद्घाटन, कलशारोहण सोहळा, गुरुस्मृती पुरस्कार अशा प्रकारचा हा नव सोह नवपर्वांचा हा सोहळा या HADGAON नगरीमध्ये संपन्न होत असताना HADGAON नगरीमध्ये संपन्न संपन्न होत असताना या सोहळ्याचं निमंत्रण आम्ही महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना आम्ही आमंत्रण देण्यासाठी गेलो होतो.
मला वांग तुम्हाला बटाटे
त्यांनी आमच्या निमंत्रणाचा
मानवा.
स्वीकार करून या विनंतीला मान दिलेला आहे. समग्र आमचे सहकारी या ठिकाणी आदरणीय भागवताचार्य संदीपराज शास्त्री असतील, कीर्तनकार रमेश राज्य शास्त्री असतील, पार्थशास्त्री असतील, अर्जुनराज नांदेडकर, ही सर्व ही सर्व मंडळी आम्ही त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना निमंत्रण देण्यासाठी गेलो होतो. या सोहळ्यासाठी माहूर पीठाधीश कवीश्वराचार्य श्री माहूरकर बाबा हेही आमच्या समवेत साहेबांना आमंत्रण देण्यासाठी गेले होते. तेही कार्यक्रमाचे आयोजक आहेत. आणि सर्वात महत्त्वाची बाजू म्हणजे साहेबांचे निकटवर्तीय ज्यांना समजल्या जातं असे बापूंचे सतशिष्य आणि आमचे आमच्या शिष्य परिवारातील सन्माननीय सद्भक्त श्री अविनाशजी ठाकरे यांच्या माध्यमातून हा आम्ही आमंत्रण देण्यासाठी गेलो होतो. आणि साहेबांनी त्याच दिवशी सांगितलं दोन फेब्रुवारीला कुठलीही तारीख घेऊ नका आणि त्याच दिवशी तारीख निश्चित झाली होती. परत प्रोटोकॉलनुसार साहेबांनी सांगितलं होतं मी परत तुम्हाला बोलेल. आणि त्यानंतर साहेबांशी आमच्या तीन भेटी झाल्यात. भेटीदरम्यान मुंबई या ठिकाणी भेटल्यानंतर साहेबांनी दोन तारीख आपली निश्चित आम्ही आमच्या डायरीला नोंद केलेली आहे, आपल्याला काळजी नसावी म्हणून परत परवाच्या रात्री आम्हाला परत बोलावून आमची पुन्हा एकदा शहानिशा करून सोहळ्याची तयारी बघून या ठिकाणी साहेबांनी होकार दिलेला आहे. या सोहळ्यासाठी असंख्य हात झटत आहेत. त्यामध्ये पाणी समिती असेल, नियोजन समिती असेल, सर्व गावकरी मंडळी व पंचक्रोशीतील मंडळी यांनी हा सोहळा स्वतःचा सोहळा म्हणून आपल्या खांद्यावरती हा सोहळा घेतलेला आहे. प्रत्येकाची जबाबदारी त्यांनी आपल्या अंगावरती घेऊन जवळपास दररोज तीस ते पस्तीस हजार लोकांचं अन्नदान या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून सर्व सहयोगी मंडळ जे जे असंख्य हात, असंख्य हातांचं बळ या सोहळ्याला लागत आहे. म्हणून सर्व जे सहकारी आहेत, सहयोगी आहेत यांच्या माध्यमाने हा सोहळा संपन्न होत असताना एक मनस्वी आनंद होतो. त्यामध्ये दुग्ध शर्करा योग म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र भाऊ ठीक दोन तारखेला या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला भेट देणार आहेत. त्यांचा नियोजित दौरा हा आज काल कळालेला आहे. म्हणून श्रीकृष्ण मंदिरात उखळामाईचं दर्शन घेऊन या नियोजित स्थळी कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये साहेबांच्या हस्ते दोन पुरस्कार सुद्धा आम्ही वितरित करणार आहोत. अशा प्रकारचा हा सोहळा, या सोहळ्याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन मी सर्व भक्त मंडळीला, बापूच्या परिवाराला या ठिकाणी करतो. एका गोष्टीचं दुःख आहे, एका बाजूने आनंद आहे, म्हणून या सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. या सोहळ्यासाठी मध्य प्रदेश, राजस्थान, कोकणार, युपी, तेलंगणा, कर्नाटका, पंजाब, हरियाणा या सर्व जवळपास गुजरात, भारतातील सर्व राज्यातील भक्त मंडळी, माझ्यावर प्रेम करणारी, माझ्या श्री चक्रधरावर प्रेम करणारी मंडळी, माझ्या देवावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहे. हा मनस्वी आनंद सर्वांना पुन्हा जाहीर आमंत्रण देतो. या ठिकाणी कीर्तन सम्राट कीर्तनकार रमेश राजे शास्त्री आणि भागवतकार भागवताचार्य संदीपराजे शास्त्री या द्वय मूर्तींनी हा सोहळा आपल्या खांद्यावरती घेऊन पूर्ण नियोजनाची जबाबदारी असेल, सर्व साधू संतांची व्यवस्था असेल, बाकी गावातील प्रतिष्ठित मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. तरुण युवकांनी हा सोहळा आपल्या खांद्यावरती घेऊन हा प्रत्येकाचा कार्यक्रम आहे म्हणून हा प्रत्येक या सोहळ्यासाठी अठरा पगड जातीचे सर्व भक्त झटत आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या स्थापन करून त्यांनी जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतली. जवळपास बारा एकरचा हा परिसर पूर्ण आपल्या भक्तांनी दंग झालेला आहे. या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी, जवळपास तीन वेळेस आम्हाला मंडप या ठिकाणी वाढवावा लागला. आणि येत्या दोन तारखेला भव्य दिव्य स्वरूपामध्ये श्रीकृष्ण मंदिराचा कलशारोहण अगदी थाटामाटात संपन्न होणार आहे. तत्पूर्वी एक तारखेला म्हणजे उद्याला शनिवारला भव्य दिव्य अशा शोभायात्रेचं आयोजन सर्व गावकऱ्यांनी, पंचक्रोशीतील भाविकांनी त्या शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हिंदू सकल हिंदूंनी या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी त्रयमूर्ती आपणास करत आहोत. जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण.
कृष्णदेव उखळाई मंदिर HADGAON या मंदिराचा कलशारोहण सोहळा तथा नवपर्व सोहळा या ठिकाणी अगदी हर्षोल्लास संपन्न होत आहे.
शाळा सुटली, मुलं जमा झाली, पाण्याच्या भोवती जमा झाली, ओरडली, अरे पाण्याच्या आईला फुटकी आहे, भुताडी नाही.
बंधूंनो, आमच्या या संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये या नवपर्व सोहळ्याला इतका प्रतिसाद मिळालेला आहे. नांदेड जिल्ह्यातील नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अनेक आमचे सर्व साधू संत मंडळी तथा भाविक भक्त मंडळी या ठिकाणी हजारोंच्या संख्येने उपस्थित झालेले आहेत.
पळत आपल्या गावाबाहेरच्या झोपडीमध्ये प्रवेश केला.
काल या ठिकाणी जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस हजार लोकांची गर्दी होते आणि दोन तारखेला महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब येणार आहेत आणि संपूर्ण आमचा महानुभाव पंथ या ठिकाणी या HADGAON नगरीमध्ये येणार आहे.
जाग्यावर तो जोरानं फेकला. स्वतःला मुलाचा आई समोर मला कोणी रागावला नाही.
दत्ता बापूंनी आपल्या पावलांनी ही भूमी अगदीच पवित्र केलेली आहे आणि या सर्व साधू संतांच्या आगमनाने पुन्हा ही भूमी पवित्र होणार आहे.
काही हवंय काही नको आहे, वस्तू नको आहे. लोटा फुटक्या डोळ्याची आंधळी भुताळी नाही.
या कार्यामध्ये खऱ्या अर्थानं संपूर्ण आमच्या बापूंवर प्रेम करणारी जी भाविक भक्त मंडळी आहे या प्रत्येकाने हा कार्यक्रम बापूचा नसून, हा कार्यक्रम महानुभाव पंथाचा नसून हा कार्यक्रम सर्वांचा आहे ही भूमिका प्रामुख्याने या ठिकाणी बजावलेली आहे.
कशाला मारायला आली शाळेत? उपाशी मेलो असतो ग. करंट्या कपाळाची सरी मोल बाला चिडवतात. आंधळी आहे म्हणून एका डोळ्यानं फुटकी आहे भुताळी. सरी मोल मला चिडवतात.
म्हणून म्हणून या ठिकाणी खरोखर बापूंनी या सर्व भक्तांवर निस्सीम प्रेम करून ही माणसं जोडलेली आहेत.
कशाला नाही बोलू नको आता, समोर उभी राहू नको माझ्या, मर जा तिकडे.
जेव्हापासून खऱ्या अर्थानं बापूंचा संपर्क आला तेव्हापासून बापूंचा आमचा स्नेह आहे.
म्हातारी विचार केला, मुलाचा राग म्हातारी कापलं आणि पाण्याच्या
आदरणीय आमचे संदीपराज दादा आहेत, गेल्या दोन महिन्यापासून या कार्यक्रमामध्ये झटत आहेत. असे अनेक लोक या ठिकाणी आपलं घरदार सोडून या कार्यक्रमाच्या यशस्वीरित्यासाठी प्रयत्न करत आहेत. निश्चितपणानं न भूतो न भविष्यती असा हा HADGAON नगरीचा आमच्या नांदेड जिल्ह्याचा कार्यक्रम गाजणार आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी पार पडावा. या ठिकाणी आमचे झी चोवीस तासचे या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी आलेले आहेत. सर्व पत्रकार बांधव आहेत, पोलीस सहकारी मंडळी आहे, राजू पुरी मंडळी आहे, शिवसाहेब, नगराध्यक्ष, तहसीलदार मॅडम आदी आदी आमदार साहेब, खासदार साहेब सर्व लोक या कार्यक्रमाला भेट देऊन खऱ्या अर्थानं बहुमूल्य योगदान देत आहेत. डॉक्टर साहेब आहेत, आमच्या नांदेडचे सुप्रसिद्ध देवसरकर साहेब आहेत, असे अनेक डॉक्टर काल शिबिर सुद्धा साहेबांनी या ठिकाणी अगदी मोफत शिबिर चालवलं. अशा अनेक लोकांची भूमिका या कार्यामध्ये आहे, म्हणून हा कार्यक्रम अगदी यशस्वीरित्या पार पडतो आहे आणि उद्या सुद्धा दोन तारखेला हा कार्यक्रम असाच भव्यदिव्य स्वरूपामध्ये पार पडेल ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.
दोन तारखेला HADGAON येथील उखळाई मंदिराच्या कळसारोहणाच्या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री साहेब येणार आहेत आणि मुख्यमंत्री महायुतीचे असल्यामुळे त्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांना याची माहिती असणं आवश्यक आहे. कार्यक्रम धार्मिक आहे, राजकीय नसल्यामुळे, पण त्या महायुतीतल्या सर्व कार्यकर्त्यांना साहेबांचा दौरा माहिती होणं आवश्यक आहे आणि त्यांचं काही स्वतःचं नियोजन असेल तर ते नियोजन त्या दृष्टीने ते लावू शकतात. मग त्या स्वागत आहे, स्वागताचे बॅनर वगैरे जे काही आहे किंवा साहेबांना भेटीच्या संदर्भात त्यांचा काही विषय असेल तर हे या संदर्भात महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांसोबत आम्ही आज चर्चा केली.
असं कळतंय की HADGAON.
ते आ एक तारखेला तर रॅलीचं आयोजन मंदिर समितीतर्फे आहेच, ते पंथाचं आहे, महानुभाव पंथाचं आयोजन आहे. पण साहेबांच्या रॅलीचं आयोजनाचा अजून कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम आलेला नाही. साहेबांचा कार्यक्रम असा आहे की ते नागपूरवरनं टेक ऑफ होतील, अकरा पन्नासला इथे कारखान्यावर त्यांचं हेलिकॉप्टर लँड होईल, तिथून ते उखळाई मंदिरामध्ये जाऊन पूजा करतील आहे आणि तिथून सभास्थळी जाऊन त्या ठिकाणी स्वागत आहे, त्यांचं संबोधन आहे आणि त्यानंतर ते बाहेर नागपूरकडे रवाना होतील. अशा प्रकारचा आज आजचा तरी कार्यक्रम आहे. यात काही बदल झाला उद्यापर्यंत तर निश्चित आपल्यापर्यंत तो बदल आम्ही पोहोचू.
त्यांच्यासोबत आणखी कोण कोण मंत्री?
पालकमंत्री साहेबांना निमंत्रण दिलेलं आहे, त्याच्यानंतर आम्ही अशोकराव चव्हाणांना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे. तर ते लोक येतील, अजून त्यांच्यासोबत अजून कोणी येऊ शकतात त्याची माहिती आमच्यापर्यंत नाही आहे. पण जवळपास इकडच्या या भागातल्या सर्व आमदारांना, खासदारांना आणि पालकमंत्र्यांना सगळ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, आमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळे उद्या कोण येतील हे मला वाटतं सगळेच कदाचित उपस्थित राहण्याची शक्यता आहे.